दोन हजार आठ मध्ये मालेगाव इथं झालेल्या बॉम्बस्फोटाशी संबंधित खटल्यावर आज विशेष एनआयए न्यायालयानं निकाल दिला. बॉम्बस्फोटातील सर्व सातही संशयितांची न्यायालयानं आज निर्दोष सुटका केली. आरोपींविरोधात पुरावे नाहीत, त्यामुळे फक्त संशयाच्या आधारावर त्यांना दोषी ठरवता येणार नाही असं कोर्टानं एकंदरीत म्हटलंय. यातील सातही आरोपींना मृत्यूदंडाच्या शिक्षेची एनआयएची मागणी करण्यात आली होती. मात्र कोर्टानं आता या सर्व आरोपींची निर्दोष सुटका केली आहे. पण आता थोडक्यात बघूयात की नक्की मालेगाव इथं नेमकं घडलं काय होतं आणि हे सात संशयित निर्दोष कसे सुटले. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ ला रमजान महिन्यात मशिदीजवळ मालेगावमधील भिकू चौकात ठेवण्यात आलेल्या एका दुचाकीचा स्फोट झाला होता. यात सहा जण मृत्युमुखी पडले होते, तर शंभरहून अधिक जण यात जखमी झाले होते. तर स्फोट झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगावच्या आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी कलम तीनशे सात, तीनशे बावन्न, तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, चारशे सत्तावीस, एकशे त्रेपन्न, एकशे वीस ब स्फोटक कायदा आणि शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सुरुवातीला स्थानिक पोलिसांनी या घटनेचा तपास केला. त्यानंतर दहशतवादाविरोधी पथकानं तपास हाती घेतला. तर स्फोट झालेल्या बाईकमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला होता. यामुळे स्फोट झाल्याचं उघडकीस आलं, परंतु गाडीवर सापडलेला नंबर चुकीचा होता. चेसिसी नंबर आणि इंजिन नंबर देखील खोडून टाकण्यात आला होता. या प्रकरणी चौकशी केल्यावर एफ एस आय टीमला गाडीचा बरोबर नंबर सापडला, ज्यामधून ती दुचाकी भाजपच्या साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर यांच्या नावावर असल्याचं उघड झालं. घटनेच्या सुमारे एक महिन्यानंतर साध्वी प्रज्ञा ठाकूर यांच्यासह आणखी दोन जणांना अटक करण्यात आली. तर या संपूर्ण प्रकरणात अकरा जणांना अटक करण्यात आली होती. तर साध्वी प्रज्ञा यांना या प्रकरणात मुख्य आरोपी बनवण्यात आलं होतं. त्यानंतर एनआयए कडून प्रज्ञा सिंग सह सात जणांना मृत्यूदंडाची शिक्षा व्हावी अशी मागणी केली होती. परंतु आता सादर करण्यात आलेले पुरावे आरोपींना दोषी सिद्ध करण्यास अपुरे आहेत असे निरीक्षण नोंदवत सर्व सात आरोपींची निर्दोष सुटका केली होती. तर तब्बल सतरा वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल मुंबईच्या एनआयए या विशेष न्यायालयात सुनावण्यात आली. बॉम्ब ब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, परंतु ब्लास्ट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी ठरल्याचं न्यायालयानं म्हटलंय. तसंच तपासात अनेक त्रुटी होत्या. या सगळ्या त्रुटीचं वाचन सुद्धा न्यायालयात करण्यात आलं. पंचनामा योग्य पद्धतीनं करण्यात आला नव्हता, जागेवरून हातांचे ठसे जप्त करण्यात आले नाही असं निरीक्षणही न्यायालयानं नोंदवलंय. तर या प्रकरणाचा तपास सुरुवातीला महाराष्ट्र एटीएस कडे होता, त्यानंतर तो एनआयए कडे वर्ग करण्यात आला. दोन हजार सोळा मध्ये एनआयएनं दाखल केलेल्या पूरक आरोपपत्रात साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर यांच्या विरोधात ठोस पुरावे नसल्याचं नमूद करण्यात आलं.
तरी सुद्धा न्यायालयानं त्यांच्या विरोधात युएपीए अंतर्गत आरोप कायम ठेवत खटला सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. तर या खटल्यादरम्यान एकूण तीनशे तेवीस साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. त्यापैकी चौतीस साक्षीदारांनी नंतर आपली भूमिका बदलली, ते फितूर झाले. तब्बल सतरा वर्षांच्या प्रदीर्घ न्याय प्रक्रियेनंतर अखेर आज या प्रकरणाचा निकाल जाहीर करण्यात आला. तर आधी लावण्यात आलेला मकोका कायदा नंतर मागे घेण्यात आल्यानं त्या अनुषंगानं नोंदवलेले जबाब न्यायालयानं अविश्वसनीय ठरवले. तर युएपीए साठी घेण्यात आलेली मान्यता चुकीची असल्यानं युएपीए लागू होत नाही असं न्यायालयानं नमूद केलं. तर कर्नल प्रसाद पुरोहित यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्याआधी घेतलेल्या मान्यतेवर देखील न्यायालयानं प्रश्न उपस्थित केलेत. तसेच स्फोटक आरडीएक्स कर्नल पुरोहित यांनी आणल्याचा कोणताही ठोस पुरावा तपास यंत्रणांकडे नसल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलंय. त्यामुळे यातील सर्व आरोपी असलेले भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, मेजर रमेश उपाध्ये, समीर शरद कुलकर्णी, अजय एकनाथ राहिरकर, प्रसाद श्रीकांत पुरोहित, सुधाकर उदयभान द्विवेदी आणि सुधाकर ओंकारनाथ चतुर्वेदी यांना निर्दोष घोषित करण्यात येत आहे. तर असा स्पष्ट उल्लेख न्यायालयानं आपल्या निकालात आज केला. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.